हॅलो गाईस, नमस्कार. माझे नाव ज्योती. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हे बघा, आज काय बनवलं आहे आपण, रव्याचा शिरा किंवा त्याला हलवा पण म्हणतात. चला मग बनवण्याची सुरुवात करू. मी इथं गूळ घेतलं आहे, काजू बदाम घेतले आहे, काही मनुके घेतले, इलायची आणि रवा. एक मोठी वाटी रवा घ्यायचा, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी गूळ घ्यायचा आणि ड्रायफ्रूट आपल्या इच्छेनुसार घ्यायचे आणि वेलदोडे तीन चार वेलदोडे घ्यायचे, त्यांना कुटून घ्यायचं. मी इथे एक ग्लास मोठा ग्लास पाणी घेतलं आहे. आपण शिऱ्यामध्ये दूध वगैरे टाकणार नाही. गूळ हा गरम असतो, त्याच्यामुळे आपण दूध टाकणार नाही. दूध आपलं गुळामुळे फाटू शकतं, त्याच्यामुळे आपण पाणी टाकू. आणि लगेच पाण्यामध्ये आपण गूळ टाकून द्यायचा. आपण चांगलं त्याला विरघळून घ्यायचं. चासणी वगैरे बनवायची नाही आहे आपल्याला, फक्त गूळ विरघळायला पाहिजे. गूळ विरघळायला काही जास्त वेळ वगैरे लागत नाही, फक्त ही प्रोसेसर आपल्याला पाच मिनटं करावी लागते. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस शिरा बनवून बघा, खायला भरपूर छान लागतो. आणि साखरेच्या शिऱ्यापेक्षा गुळाचा शिरा हा उत्तम असतो, फायदेशीर असतो, आपल्या शरीराला हीट देतं. आणि ह्या थंडीच्या दिवसामध्ये आपण गुळाचा शिरा खाल्ला गेला पाहिजे, भरपूर लाभदायक असतो. आता आपला गूळ विरघळला आहे. चला मग आता हे आपलं पातेलं साईडला ठेवून द्यायचं. लगेच एक कढई घ्यायची. कढईमध्ये आपण तापल्यानंतर तूप टाकायचं. मी इथं गावरान तूप घेतलेलं आहे. आपण तूप कमी जास्त करू शकतो, जास्त पण कमी टाकायची गरज नाही. किंवा आपण जेवढं रवा असतो तेवढंच तूप घेतलं जातं, किंवा मी त्याच्यापेक्षा कमी घेते आहे. तुम्ही तुमच्या इच्छाप्रमाणे घेऊ शकता, जास्त पण कमी घ्यायचं नाही. इथं आपले तूप चांगले विरघळले आहे. चला मग आपलं तूप तापलेलं आहे. लगेच त्याच्यामध्ये आपले ड्रायफ्रूट जे आहे ते आपण तळून घेऊ. आपल्या शिऱ्यामध्ये ड्रायफ्रूट हे तळल्यानंतर क्रिस्पी वगैरे लागतात आणि छान लागतात खायला पण, त्याच्यामुळे आपण चांगले त्यांना ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे तळून घ्यायचे. आपले ऑलमोस्ट इथं तळला गेले आहे. मग एका प्लेटमध्ये आपण आपले ड्रायफ्रूट काढून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही, मी काढून घेते सगळे ड्रायफ्रूट आपले. आणि लगेच आपलं ते आपलं तूप तर तापलेलंच आहे ना, लगेच आपण त्याच्यामध्ये आपला रवा टाकून द्यायचा. रवा चांगला गाळून वगैरे घ्यायचा आणि त्याला मस्तपैकी चांगलं ब्राऊन कलर येईपर्यंत आपण त्याला भाजून घेऊ. हे प्रोसिजर पण जास्त वेळ वगैरे लागत नाही, आठ दहा मिनटं लागतात फक्त, काही जास्त वेळ लागत नाही. आणि भाजल्यानंतर कसं मस्तपैकी छान दिसतो कलर आपल्या शिऱ्याला. आता बघू शकता तुम्ही कसा मस्तपैकी भाजला जातोय. असा सुगंध येतोय ना घरामध्ये, मी तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्हाला तर माहितीच असेल. आपण जेव्हा शिरा भाजतो त्याचा मस्तपैकी सुगंध, वा वा वा, एकदम छान सुगंध येतोय.
असं वाटतं ना आत्ताच लगेच आपला शिरा आपल्या तोंडात जायलाच पाहिजे. एकदम छानपैकी असा सुगंध येतो आहे घरामध्ये. हे बघू शकता तुम्ही आपला कसा रवा कलर वगैरे चेंज करतोय. आपण इथं बदामी कलर येईपर्यंत आपल्या रव्याला भाजून घेऊ. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे मस्त भाजला जातोय आपला रवा. रवा जेवढा भाजला गेला तेवढा आपल्याला शिऱ्याची एकदम छानपैकी चव येते आणि खायला पण भरपूर असं छान लागतो. तोंडात टाकताच असं वाटतं ना की आपण स्वर्ग फिरून आले. चला मग आपला रवा आता भाजला गेला आहे. मग आपण जे आपण जे गुळाचं पाणी केलेलं होतं ते आपण रव्यामध्ये कढईमध्ये टाकून द्यायचं आणि त्याला गाळून टाकायचं. मग घाण वगैरे असते ना ती आपल्या चाळणीमध्ये येते. गुळामध्ये जे काही दगडगोटे किंवा बारीक बारीक अशी रेऊ वगैरे असते मग ते गाळल्यानंतर पूर्ण क्लीन होऊन जातो आणि आपल्या शिरा कच्चं कच्चं वगैरे काहीच लागत नाही. आपण जे गुळाचं पाणी गरम केलेलं होतं, गूळ विरघळला होता, ते गरम होतं ना त्याच्यामुळे आपल्याला काहीच जास्त वेळ लागला नाही. थंड टाकलं ना आपला चिरा शिरा चिकट वगैरे बनतो. आपल्या रव्याने लगेच पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. आता आपला थोडासा कोरडा वगैरे पडला आहे शिरा, लगेच आपलं ड्रायफ्रूट टाकून द्यायचे, इलायची टाकून द्यायची आणि चांगलं त्याला हलवून घ्यायचं आणि मंद आचेवरच ठेवायचं. लो जास्त हाय फ्लेम नाही करायचा, लगेच आपला शिरा मग खाली लागू शकतो.
आता आपण त्याला पाच किंवा दोन मिनटं तीन मिनटं आपण कमी आचेवर मस्तपैकी त्याला वाफवून घ्यायचे. प्लेट ठेवून वाफवल्यानंतर कसा कच्चटपणा वगैरे लागत नाही आणि छान लागतो खायला शिरा. आपला शिरा वाफवल्याच गेला पाहिजे झाकण ठेवून मस्तपैकी. आता आपला शिरा पाच मिनटं झालेले आहे. आपण प्लेट हटवून त्याला चांगलं हलवून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही कशा मस्तपैकी वाफा निघताय आणि आपला शिरा झालेला आहे. आणि लगेच आता आपण तिथं मस्तपैकी एक चमच तूप सोडायचं, मग खायला पण छान लागतो आणि वास पण मस्तपैकी येतो आपल्या गावरान तुपाचा. त्यासाठी एक चमच तूप सोडून टाकायचा आजूबाजूने कडेने आणि आपण दोन मिनटं अजून प्लेट ठेवून वाफवून घेऊ. वाफवून म्हणजे फक्त आपल्या दोन मिनटासाठी फक्त आपलं तूप जे आपण टाकलेलं आहे ना ते चांगलं विरघळतं आणि त्याचा चांगल्यापैकी वास येतो त्याच्यामुळे. आता बघा ऑलमोस्ट आपला शिरा झालेला आहे. चला मग आता आपण आता वाट्यांमध्ये काढून घेऊ आपल्या. हे बघू शकता तुम्हाला जवळून दाखवते, एकदम छान दिसतोय. दिसायलाच नाही तर खायला पण भरपूर छान लागतो. चला मग मंडळी येता का खायला? चला मग आता आपण सर्व करू. माझ्या मुलांना, छोट्या छोट्या मुलांना तर एवढा आवडतो ना शिरा, भरपूर आवडतो. मग साखरेचं न देता तो गुळाचा द्यायचा.
गुळाचा शिरा हा लहान मुलं भरपूर त्यांना आवडतो आणि खातात पण. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बाय.